नमस्कार, रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? गुरु अँड मम्मीज व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर घटस्थापनेच्या अगोदर ना दसऱ्याची साफसफाई करताना ना एवढं सारे म्हणजे काम केलं ना 2-3 दिवस की घर अक्षरशः फक्त धुवून काढायचं बाकी राहिलेलं होतं. जेवढं शक्य होतं तेवढं तर धुवूनच काढलं होतं आणि जिथे नव्हतं तिथं फक्त मग वरून वरून हात फिरवला होता. परंतु खूप सारं म्हणजे पसारा काढलेला होता, बोचक्यातली साधी चिंदीसुद्धा सोडलेली नव्हती. एवढं जास्त 2-3 दिवस लोड घेतला, परंतु त्यानंतर मात्र ना नुसता आराम करायचा चाललेला होता. म्हणजे ना आपले घरातील नेहमीची कामे आवरायची आणि गुरु शाळेतून आल्यानंतर दोघं मायलेकरं ना पांघरून घेऊन निवांत झोपायचं. कारण आमच्या इकडे ना एवढं सारं आभाळ येते ना, म्हणजे न्यूजमध्ये आपण ज्याप्रमाणे बघतो ना की खूप सारा पाऊस आहे, त्याप्रमाणे आमच्या इकडे पाऊस नाही आहे, परंतु थोडाफार पाऊस आहे आणि आभाळ खूप जास्त येते. त्यामुळे ना असं दिवसासुद्धा अंधारल्यासारखं वातावरण आहे आणि थंडीचं वातावरण आहे, त्यामुळे दुपारची झोप काय आवरल्याच जात नसायची. त्यामुळे दुपारी निवांत फक्त झोपायचं, 2-3 तास काम होतं आणि त्यामुळे कोणतं डेली रुटीन वगैरे तुमच्याशी शेअरच करता आलं नाही. चला तर तुम्हाला आपल्या किचनमध्ये काय बदल केला आहे ते दाखवते. तर या दसऱ्याच्या साफसफाईमध्ये मी छोटासा बदल केला होता आणि मग मला तोच तुम्हाला कधीपासून दाखवायचा होता, परंतु आभाळ एवढं जास्त होतं ना की क्लिअरिटीच काही एवढी व्यवस्थित येत नव्हती. आज थोडंसं ऊन पडलं होतं तर म्हटलं चला दाखवून घेऊया, नाहीतर परत एवढी दसऱ्याची साफसफाई केली ना 8-10 दिवस व्हायच्या अगोदरच परत धूळ बसायला चालू होते भांड्यांवर, म्हणून म्हटलं चला आत्ताच दाखवून घेऊया. आणि इथे ना म्हणजे मी अगोदर कडापामध्ये प्लास्टिकच्या भरण्या ठेवत होते आणि मांडणीवरती स्टीलचे डबे ठेवत होते, तर ते फक्त आलटापलट केलेत. आता मांडणीवरती प्लास्टिकच्या भरण्या ठेवलेत आणि कडापात स्टीलचे म्हणजे डबे ठेवलेत. आता माझ्याकडे भांडी एवढी जास्त नाहीत, पण जेवढे आहेत तेवढ्यात आता किचन व्यवस्थित नीटनेटकं दिसू लागले आणि हळूहळू ना मी या बरण्या देखील कमी करण्याचा प्रयत्न करणार आहे, त्या जागी स्टीलचे डबे आणणार आहे. असं होतं छोटासा बदल. आता त्यानंतर ना मी मागच्या वेळेस ना एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्यामध्ये मी कोबीची भजी बनवलेली दाखवली होती आणि त्या एका ताईंनी मला कमेंट केली होती की ताई तुम्ही या भजीमध्ये काय काय टाकले ते म्हणजे सांगा प्लीज. तर म्हणजे मला ना तो व्हिडिओ परत काही डबल शूट करता आला नाही, कारण त्यानंतर मी उरलेला जो कोबी होता ना तर त्याची भाजी बनवून घेतली होती आणि त्यानंतर त्या ताईंची कमेंट आली होती, त्यासाठी सॉरी बरं का ताई. परंतु जो काही मी अगोदर म्हणजे क्लिप मी शॉर्ट व्हिडिओसाठी बनवली होती ना तीच इथे दाखवते आणि फक्त तोंडी सांगते तुम्हाला की मी यामध्ये काय काय टाकलं. तर कोबी अगोदर ना मी अर्धा कोबी घेतला होता, तो खिसून घेतला, त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुतला, त्यातलं पाणी पिळून काढलं आणि त्यामध्ये एक कांदा उभा चिरून टाकला. त्यानंतर त्याच्यामध्ये जिरं, ओवा, त्यानंतर मीठ, हळद आणि मिर्च पावडर एवढं टाकलं आणि त्यानंतर ना म्हणजे हळूहळू त्यामध्ये बेसन पीठ ॲड करत गेले आणि अशा प्रकारे म्हणजे पाण्याचं तुम्हाला एक थेंबही टाकायचं नाही आणि अशा प्रकारे चुरून घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण कांदा भजी बनवतो ना त्याचप्रमाणे असं देखील हे म्हणजे कोबीचे बनवून घ्यायचे आणि खरंच हे भजी ना अप्रतिम लागतात. म्हणजे ज्याप्रमाणे आपण कांद्याचे खेकडा भजी बनवायला ट्राय करतो परंतु ते कधी कधी जमत नाहीत, पण त्यापेक्षा ना हे कोबीचे भजी एकच नंबर लागतात आणि खूप जास्त कुरकुरीत होतात. मग तुम्ही सुद्धा असे ना तुम्हाला जर आवडत असतील तर कोबीचे खेकडा भजी ट्राय करू शकता, खरंच खूप छान लागतात. आम्हाला तर म्हणजे आमच्या घरात खूप जास्त आवडतात आणि आमच्या घरात ना कोबीची भाजी एवढी कोणाला आवडत नाही, परंतु कोबीची भजी सर्वांना खूप जास्त आवडतात आणि त्यामुळे ना जेव्हाही कोबी येईल ना तर तेव्हा एकदा तरी त्याची भजी बनतातच, कारण कोबी हा ना मोठा असतो आणि तो काय अर्धा वगैरे कापून आपण आणत नाही, जेवढा आणतो त्यानंतर मग अर्धा शिल्लक राहतो, डबल डबल तीच भाजी खायला कंटाळा येतो. त्यामुळे उरलेल्या कोबीचे तुम्ही अशा प्रकारे भजी बनवून घेऊ शकता. अशा प्रकारे ना सर्व म्हणजे आपण टाकलेलं बेसन पीठ त्याच्यात व्यवस्थित मिक्स करायचं आणि याच्यासाठी ना खूप जास्त वेळ वाट पाहायची गरज नाही. मिक्स केल्यानंतर लगेच तुम्ही तळून घेऊ शकता, नाहीतर परत ना पाणी सुटतं आणि त्यामुळे मग परत पीठ पातळ होत जातं आणि मग भजी एवढे कुरकुरीत बनत नाहीत. त्यामुळे मग लगेचच्या लगेच तळायला घ्यायचं. मी इथे तेल गरम केले आणि हळूहळू भजी सोडते. तर अशा प्रकारे सर्व भजी म्हणजे सोडून घ्यायची आणि त्यानंतर मीडियम गॅसवर सर्व भजी व्यवस्थित तळून घ्यायचे. यामुळे ना भजी बराच वेळ ना कुरकुरीत राहतात, अजिबात मऊ पडत नाहीत. अशा प्रकारे तुम्ही देखील ट्राय करून बघा. म्हणजे एकदा ट्राय केलं ना नेक्स्ट टाईम तुम्ही जेव्हाही कोबी घरात येईल ना तेव्हा तुम्ही बनवणारच किंवा मग आपल्या घरातील इतर सदस्यांना बनवायला सांगणारच. आणि अशा प्रकारे बघा किती म्हणजे वरूनच दिसताना किती कुरकुरीत भजी दिसत आहेत. आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर साधी सिंपल आपली ही रेसिपी आवडली का हे सुद्धा नक्की कळवा. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना मी घरच्या घरी समोसा बनवणार आहे आणि तेही फक्त 1 रुपयाच्या मसाल्यामध्ये. त्यामुळे ना व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. तसंच आपल्या चॅनेलशी कनेक्ट राहा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.